बुधवारी अकोल्यातील न्यू तापडिया नगर परिसरात शिवसेना उबाठा गटाच्या जोरदार आंदोलनाने खळबळ उडाली आहे. रेल्वे क्रॉसिंगवर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत शिवसेनेनं रास्ता रोको केला. अकोल्याच्या न्यू तापडिया नगर, खरब, पाचपिंपळ, घुसर आणि आपातापा या ग्रामीण भागाला शहराशी जोडणाऱ्या रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाणपुलाचं काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं होतं असल्याचा ठपका शिवसेना ठाकरे गटाने लावलाय. शिवसेनेनं या ठिकाणी जोरदार रास्ता रोको आंदोलन छेडलं. रस्त्यावर उतरलेले शिवसैनिक प्रचंड आक्रमक होते आणि भ्रष्टाचार बंद करा, निकृष्ट काम बंद करा अशा जोरदार घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या आहे.
रास्ता रोको आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांनी भाजपच्या लोकप्रतिनिधींवर थेट भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. उड्डाणपुलाच्या कामात गुणवत्तेचा अभाव असून निधीचा अपव्यय होत असल्याचा दावा त्यांनी केला. आंदोलक शिवसैनिकांनी काम तातडीने थांबवण्याची मागणी करत प्रशासनावर दबाव टाकला. दरम्यान आंदोलकांमुळे रेल्वे क्रॉसिंग परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांना भेटून कामाची चौकशी व निकृष्ट काम थांबवण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांच्या सुरक्षेसाठी उड्डाणपूल महत्त्वाचा असला तरी त्याचं काम गुणवत्तापूर्ण होणं आवश्यक असल्याचं मतही या निमित्ताने पुढे आले आहे.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. जय भवानी, हम तुम्हारे साथ हैं. साहेब तुम आगे बढ़ो. जय शिवाजी. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा,
बंद करा, बंद करा, भ्रष्टाचार बंद करा, बंद करा, बंद करा, भ्रष्टाचार बंद करा. जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा?
अकोल्यातील रेल्वे क्रॉसिंगवर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचं काम आता चर्चेचा विषय बनलाय. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न असल्यामुळे काम थांबवण्याऐवजी त्यात पारदर्शकता आणणं हाच योग्य मार्ग आहे. पण जर प्रशासन आणि राजकीय इच्छाशक्तीच नसेल तर प्रश्न तसाच प्रलंबित राहणार. पाहत रहा सिटी न्यूज.